नमस्कार, नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं अगदी मनापासून खूप खूप स्वागत करते. आपल्या महिलांकडे भरपूर अशा जुन्या साड्या असतात, तर आज आपण या साडीचा अतिशय सुंदर असा वापर करणार आहोत, ज्यामुळे आपली खूप मोठी समस्या या ठिकाणी दूर होणार आहे. सोबतच रोजच्या उपयोगात येणाऱ्या भरपूर महत्त्वाच्या useful tips आणि ट्रिक्स देखील मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे, ज्यामुळे तुमच्या रोजच्या कामातील जे अवघड कामे आहे ते सोपी होण्यास मदत होणार आहे. त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या मित्रपरिवारास देखील नक्की शेअर करा, जेणेकरून त्यांचा देखील या ठिकाणी भरपूर मोठा असा फायदा होऊ शकेल. आणि चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब देखील नक्की करा. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला. या ठिकाणी सर्वात महत्त्वाची आणि पहिली टिप्स होते ती म्हणजे चहाच्या अशा प्रकारचे जे ग्लास असतात ते आपण नेहमी घरी आणत असतो. तर अशा प्रकारचा जर ग्लास तुमच्याकडे असेल प्लास्टिकवाला, तर याचा आपण सुंदर असा वापर या ठिकाणी करणार आहोत, ज्यामुळे आपली एक रोजची समस्या जी आहे ती या ठिकाणी दूर होणार आहे. त्यासाठी आपल्याला लागणार आहे डबल साईड टेप. आणि एक गोष्ट या ठिकाणी लक्षात घ्यायची आहे ती म्हणजे आपल्याला साधा टेप अजिबात वापरायचा नाही आहे. जो डबल साईड टेप असतो म्हणजे दोघंही साईडने ज्याला चिकटपणा असतो तो वाला टेप आपल्याला या ठिकाणी वापरायचा आहे. आणि बघा, एक साईड मी व्यवस्थित चिटकून घेतलेला आहे. त्यानंतर आता वरची जी बाजू आहे टेपची तीसुद्धा आपल्याला अशा पद्धतीने काढून घ्यायची आहे. आता याचा वापर कसा आणि कुठे करायचा हा देखील प्रश्न तुमच्या मनामध्ये आला असेल तर बघा, आपल्याला याला बाथरूममध्ये लावायचं आहे, म्हणजे चिटकवायचं आहे. तुम्ही अंघोळ करण्याच्या बाथरूममध्ये याला व्यवस्थित चिटकून ठेवू शकतात. आणि ज्यावेळेस आपण आंघोळ करतो बघा, प्रत्येक महिलेकडे भरपूर असे वेगवेगळ्या प्रकारचे दागिने असतात, मग काही आर्टिफिशियल असतात किंवा काही असे सोन्याचे सुद्धा असतात, काही क्लचर असतात, अंगठी असते, इयरिंग्स असतात. मग आपण इकडे तिकडे कुठेही त्याला काढून ठेवतो, जे की हरवण्याची देखील खूप जास्त भीती असते. तर त्याऐवजी तुम्ही जे काही तुमचे जे दागिने असतील, अंगठी किंवा मग इतर काही क्लचर किंवा काही वस्तू असतात छोट्या मोठ्या, त्या देखील तुम्ही या पद्धतीने अशा या ग्लासमध्ये ठेवू शकता, ज्यामुळे ते हरवणारसुद्धा नाही आणि वेळेवर तुम्हाला सापडतील देखील. ट्रिक खूप छोटी आहे परंतु खूप कामाची आहे, त्यामुळे आपल्या मित्रपरिवारास देखील शेअर नक्की करा, जेणेकरून त्यांचा देखील या ठिकाणी फायदा होऊ शकेल. आणि हे निघत देखील नाही, कारण अगदी परफेक्ट हे चिटकलेलं आहे. डबल साईड टेपचा जर यूज तुम्ही केला तर हे व्यवस्थित पॅक असं चिटकून राहतं. त्यानंतर दुसरी महत्त्वाची टिप्स आपण या ठिकाणी बघतोय ती म्हणजे साडीसाठी. आपल्या महिलांना साडी घालण्याची खूप जास्त आवड असते, परंतु याच साडीला जर आपण व्यवस्थित ठेवलं नाही तर ती साडी लवकर तेवढीच खराब देखील होते. तर आज आपण या साडीला व्यवस्थित कसं ठेवायचं, म्हणजे खराब होऊ नये, काठ वगैरे खराब होऊ नये, यासाठी एक सुंदर साडीची घडी मी तुमच्यासोबत शेअर करते. पण त्या अगोदर तुम्ही ही साडी बघा. आता सध्या दिवाळी येते, तुमचीसुद्धा शॉपिंग करण्याची सुरुवात झाली असेल.
तर तुम्हालाही तुमच्या बजेटमध्ये म्हणजे 800-900पर्यंत जर साडी घ्यायची असेल तर खरंच खूप छान साडी आहे. मी ऑनलाईन घेतलेली आहे. तुम्हालाही घ्यायची असेल तर कमेंट याची जी लिंक आहे ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला देत आहे, तिथे जाऊन तुम्ही याला चेकआउट करू शकतात. आणि बघा अशा पद्धतीने व्यवस्थित साडीला नेहमीप्रमाणे फोल्ड करून घ्यायचं आहे. आता अशा पद्धतीने आपण सर्व महिला ज्या आहे साडीची घडी घालतो, परंतु आज आपण अगदी आगळी वेगळी साडीची घडी या ठिकाणी बघणार आहोत, ज्यामुळे आपल्या साडीचे जे काठ आहे ते सुद्धा खराब होणार नाही, सोबतच साडीसुद्धा खराब होणार नाही. तर बघा वरचा भाग मी थोडासा फोल्ड केला, त्यानंतर उरलेला जेवढा काही खालचा जो भाग होता, काठ होता, तो वरच्या भागामध्ये अशा प्रकारे फोल्ड करायचा आणि त्यानंतर बघा यावरती एक घडी तयार करून घ्यायची आहे. आता जेवढा वरचा जो भाग होता बघा, ज्या ठिकाणी पाकिट तयार झालेलं होतं आणि आपण खालचा जो भाग आहे तो त्या पाकिटमध्ये ठेवला, त्या भागामध्ये आपण या ठिकाणी आपल्या साडीवरचा जो ब्लाऊज आहे तो देखील त्या ठिकाणी ठेवणार आहोत. म्हणजे आपल्याला इतर कुठे ठिकाणी ब्लाऊजला शोधत बसण्याची देखील गरज नाही आहे. आणि अशा प्रकारची जर तुम्ही घडी घातली तर साडीची घडी देखील उनगडणार नाही आणि सोबतच दिसायलाही व्यवस्थित दिसेल, काटही खराब होणार नाही आणि कितीही कपडे साडी वरतून पडली देखील तरी साडी खराब होणार नाही किंवा घडीसुद्धा मोडणार नाही. त्यानंतरची दुसरी महत्त्वाची टिप्स या ठिकाणी होते ती म्हणजे मसाल्याच्या डब्यासाठी. तुम्ही आम्ही सर्वजण अशा प्रकारचा मसाल्याचा डब्बा यूज करत असतो, परंतु काय होतं की आपण एक मसाला घ्यायला गेलो की दुसरा मसाला इकडे तिकडे खाली सांडतो किंवा मिक्स देखील कधी होतात. तर असं होऊ नये यासाठी बघा माझ्यासोबतसुद्धा असंच झालेलं होतं आणि सोबतच हा डब्बा मी आत्ताच घेऊनसुद्धा लवकर खराब देखील झालेला आहे. तुमच्या देखील सोबत असं जर होत असेल तर त्यासाठी एक सोपा उपाय मी घेऊन आलेले आहे. मी स्वतःसाठी हे जे डब्यांचा जो सेट आहे तो घेतला, म्हटलं चला खूप छान क्वालिटी मला या ठिकाणी वाटली म्हणून मी तुमच्यासोबत देखील हे शेअर करत आहे. तर बघू शकतात एक 6 डब्यांचा सेट मला या ठिकाणी मिळालेला आहे. मी ऑनलाईनच घेतलेला आहे, किंमतही खूप कमी आहे, मेशोवरतून घेतलेला आहे. आणि वरतून बघा ट्रान्सपरंट असल्यामुळे यामध्ये काय ठेवलं आहे ते आपण इझिली ओळखूसुद्धा शकतो आणि हे एअर टाईट असल्यामुळे यामध्ये जे काही मसाले आपण ठेवणार आहोत ते खराब देखील होत नाही. आणि बघा दिसायलाही सुंदर दिसतं आणि सोबतच इकडे तिकडे कुठे मसाला सांडण्याचं टेन्शनसुद्धा राहणार नाही. आणि सोबतच त्यांनी प्रत्येक कंटेनरमध्ये एक एक चमचासुद्धा दिलेला आहे ठेवण्यासाठी, ज्याची की क्वालिटीही छान आहे, मस्त आहे. जर तुम्हालाही हे घ्यायचं असेल ना तर याचीसुद्धा लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तिथे जाऊन तुम्ही चेकआउट करू शकता. आता तुम्ही दिवाळीची तयारी तर केलीच असेल, मग अशा वेळेस तुमच्या मसाल्यांच्या डब्यामध्ये ही नवीन प्रॉडक्ट जर तुम्ही ॲड केलं तर तुमचं घर अतिशय सुंदर दिसेल. आणि बघा दिसायलाही छान आहे, खाली स्टँडसुद्धा दिलेला आहे, त्यामध्ये आपण हे जे डब्बे आहे परफेक्ट ठेवूसुद्धा शकतो आणि वरच्या साईडने याला मध्ये काय ठेवलं आहे ते इझिली आपण ओळखूसुद्धा शकतो. आणि याची जी हाईट आहे तीसुद्धा जास्त आहे, क्वांटिटी आपण जास्त देखील यामध्ये ठेवू शकतो.
आणि हो, तुम्ही हा व्हिडिओ कुठल्या गावातून किंवा शहरातून बघत आहात ते देखील मला एका छोटूशा कमेंटमध्ये नक्की कळवा, जेणेकरून मला कळेल की माझा व्हिडिओ कुठे कुठे पोहोचला ते. आणि त्यानंतर आपली छान सुंदर गोड अशी ओळख देखील होईल. त्यानंतरची दुसरी आणि सर्वात महत्त्वाची आणि शेवटची टिप्स होते ती म्हणजे साडीसाठी. आपल्या महिलांकडे भरपूर अशा साड्या असतात, मग घरामध्ये आपण त्या साड्या अशाच पडून ठेवतो किंवा इतर कामासाठी काही यूज करतो. पण तुमच्याकडे जर अशा जुन्या साड्या असेल, एक तर तुम्ही इतरांना म्हणजे जे गरीब लोक असतात त्यांना डोनेटसुद्धा करू शकतात किंवा अशा पद्धतीने या साड्यांचा वापरही करू शकतात. आता दिवाळी येते म्हटल्यावर सगळे जे लोक आहे बाहेरगावी राहतात, बऱ्याच जे लोक बाहेरगावी राहतात सुट्टीवरती घरी जातात. मग आपण काय करतो, दिवाळी म्हटलं की सर्व डबे आपले स्वच्छ धुतो, परंतु ज्यावेळेस गावाकडे जातो 10-15 दिवस सुट्टीवर गेल्यानंतर तिथून आल्यानंतर सर्व डब्यांवरती आहे तसाच धुळीचा थर जो आहे तो बसलेला असतो, जो की पुन्हा आपल्याला आवरावा लागतो. तर असं होऊ नये यासाठी बघा अतिशय सोपी ट्रिक्स मी तुम्हाला सांगणार आहे, ज्यासाठी तुम्हाला पुन्हा हे डबे क्लीन करण्याची गरज पडणार नाही. आपल्याला घ्यायची आहे एखादी जुनी साडी आणि ही साडी व्यवस्थित आपल्याला रॅकवरती जिथे कुठे डबे ठेवलेले असेल व्यवस्थित त्याला असं कवर करून ठेवायचं आहे, जेणेकरून जेवढी काही धूळ असेल ती सर्व साडीवरती बसेल. यामुळे आपला एकही डब्बा किंवा एकही जी वस्तू आहे किचनमधली खराब होणार नाही आणि नंतर तुम्ही साडीला इझिली क्लीन करून घेऊ शकतात. खूप छान ट्रिक आहे, नक्की ट्राय करून बघा. सध्या दिवाळीमध्ये आपण भरपूर मोठी सुट्टी काढलेली असते, गावाकडे गेलेलो असतो, त्यावेळेस आपल्या ह्या वस्तू आहे ह्या धुळीने खराब होऊ नये यासाठी तुम्ही या साडीचा वापर करू शकता. आणि तुम्हाला ह्या ट्रिक कशा वाटल्या ते सुद्धा मला कमेंट्स करून नक्की कळवा. चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओ.